म्हणजे एका मल्टीनॅशनल कंपनीबरोबर बोर्नमिटा हे वारणेतल्या शेतकऱ्यांची एक संस्था निर्माण करते. म्हणजे ह्या त्या लेवलचं एक्सपर्टाईज आपण त्या संस्थांच्यामध्ये आणू शकलो. असं ते वेगवेगळ्या अर्थानं आणि ह्याचा सगळ्याचा परिणाम म्हणून की तिथला दारिद्र्यरेषेखालचा माणूस मिळणार नाही. म्हणजे पूर्वी ज्या वेळेला हिरो होंडा पहिल्यांदा बाजारात आली आणि त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की भारतात हे एक असं ठिकाण आहे नकाशावर की जिथं हिरो होंडाचा सेल सगळ्यात जास्त आहे. आणि मग ते सर्वे करायला आले, ह्या एरियात असं काय आहे, आणि मग तो वारणा परिसर. मग हे गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं किंवा सर्वांगीण विकासाचं हे मॉडेल असं होऊ शकतं, ग्रामीण विकासाचं. मग त्यांनी IAS ट्रेनिंगमध्ये हा कोरिक्युलम तयार केला की IAS होणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये वारणानगरला जावं, कशा पद्धतीनं हे परिवर्तन त्या परिसरात आलं त्याचा अभ्यास करावा आणि मग त्यांच्या सर्व्हिसमध्ये प्रशासकीय त्यांनी त्याचा वापर करावा. हे रेकग्नेशन वारणेला मिळालं.